तर शेतकरी भावांनो, तुम्ही जर कुक्कुटपालनामध्ये इंटरेस्टेड असाल तर मी आज तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची माहिती देणार आहे की एक महत्त्वाचा मुद्दा येतो कुक्कुटपालनामध्ये की आपण कोंबडीची अंडी उबवणं आणि ती कोंबडीची अंडी उबवत असताना तेवढ्या चांगल्या प्रमाणामध्ये आपल्या कोंबडीची अंडी उबवत नाहीत. सर्व अंड्यांमधून पिल्लं लवकर निघत नाहीत, काही अंडी खराब होऊन जातात. अशामुळे आपण कुक्कुटपालन करायला घाबरतो की अंडी लवकर उबवत नाहीत, पिल्लं चांगली होत नाहीत, अंडी खराब होऊन जातात, त्यामुळे नुकसान होतं. तर आज मित्रांनो मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही आपली आतमध्ये पिल्लं आहेत. ही पहिल्यांदा ह्यांना ज्यावेळी आपण त्यांची आई आहे आतमध्ये, ही त्यांची आई आहे आणि त्यांची पिल्लं आहेत. ही ज्यावेळी यांना आपण उभवायला ठेवली होती अंडी, तेव्हा एक मी स्वतः प्रयोग केला होता आणि त्या प्रयोगामधून किती चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पिल्लं तयार झालेली आहेत बघू शकता. सगळे अंडी सक्सेस झाली होती, 1 ते 2 अंडी फक्त खराब झाली होती आपली याच्यात आणि बाकीची चांगली सगळी अंडी सक्सेस होऊन चांगली उबवली आणि पिल्लं तयार झाली. तर मित्रांनो याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा काय येतो तर अंड्यांना लागते उष्णता आणि आपली जी कोंबडी असते इथं या ठिकाणी बघू शकता आपण या ठिकाणी कोंबडी अंड्यावरती बसवलेली आहे. तर ही उष्णता लागते आणि आपण जर खाली बरेच शेतकरी राख वापरतात, माती वापरतात, पण मित्रांनो मी या ठिकाणी काय केलेलं आहे बघू शकता या ठिकाणी. तर या ठिकाणी मित्रांनो आपण कुट्टीचा वापर केलेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता कुट्टीचा वापर केलेला आहे आपण. तर या कुट्टीचा फायदा काय होतो मित्रांनो, तर ज्यावेळी कोंबडी रोणावरती बसलेली असते आणि रोणावरती ती बसल्यानंतर खाली राख आणि माती असेल तर त्या गोष्टी गार पडतात, त्या गोष्टी खालून गार पडतात, त्या गार पडतात गोष्टी खालून, त्यामुळे अंड्यांना उष्णता खालून मिळत नाही आणि वरून कोंबडी जास्त प्रमाणात देऊ शकत नाही, कारण कोंबडीला आपल्याला खाण्यासाठी आणि पाणी पिण्यासाठी 2 ते 3 दिवसातून सोडावी लागते किंवा तिची ती उठून जाते. तर राख असेल, माती असेल तर ह्या गोष्टी गार पडतात रात्रीच्या वेळी. कोंबडी जोपर्यंत आहे तोपर्यंतच त्या गरम राहतात. पण कुट्टी जी आहे असा जो आपण वैरणीत चारा म्हणून वापरतो कुट्टी, या ठिकाणी बघू शकता ही कुट्टी आपली जी वैरणीचा चारा असतो ही कुट्टी, तर ही ओली असते आणि ही ओली कुट्टी ज्यावेळी तिचं विघटन व्हायला लागतं अशा पद्धतीनं कोंबडी बसवल्यानंतर तर ती हळूहळू मित्रांनो त्याच्यामध्ये उष्णता तयार व्हायला लागते. तुम्ही केव्हाही बघा की आपण ज्यावेळी कुट्टी साठवलेली असते तर त्या कुट्टीमध्ये आपण जर हात घातला तर त्यामधून आपल्याला ऊब निर्माण झालेली दिसते, ऊब लागते हाताला आणि कुट्टी गरम लागते. तर याचा या ठिकाणी मला फायदा असा झाला की आपण पहिल्यांदा प्रयोग केला होता, त्याच्यानंतर हा दुसरा प्रयोग आपण केलेला आहे या ठिकाणी. तर खालून सुद्धा कोंबडीच्या अंड्यांना ऊब मिळते याच्यामध्ये.
हे बघू शकता, खालून सुद्धा या कोंबडीच्या अंड्यांना ऊब मिळते, त्यामुळे चांगल्या पद्धतीने या ठिकाणी अंडी आपली उपजली जातात आणि सगळ्या अंड्यांमध्ये खालून कुट्टीची उष्णता ऊब मिळते आणि वरून कोंबडीची ऊब मिळते, त्यामुळे सगळी अंडी सक्सेस होतात. तर या ठिकाणी बघू शकता आपण 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 अंड्यावरती या ठिकाणी आपण या कोंबडीला बसवलेले आहे. आणि आपली ही काळी कोंबडी आणि पूर्णपणे हिचीच ही 14 अंडी आपण साठवलेली आहेत आणि खुडूक बसल्यानंतर बसवलेले. तर आता आपण बसवलेले आहे हिला, तर याच्यावरती मी शॉर्ट व्हिडिओ सुद्धा बनवणार आहे की आता बसवल्यानंतर ना 21 दिवसांमध्ये मित्रांनो या ठिकाणी आपली कोंबडी अंडी काढते. 21 दिवसानंतर त्या अंड्यांमधून पिल्लं तयार होतात आणि पिल्लं ते आपल्याला मिळतात 21 दिवसानंतर. तर आपण मी शॉर्टमध्ये पण एक व्हिडिओ बनवणार आहे की बसवलेल्या दिवसापासून 21 दिवसानंतर ना पिल्लं किती प्रमाणात तुम्हाला निघणार आहेत. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा जर कुक्कुटपालन करत असाल आणि तुम्हाला अंडी उबवण्यामध्ये जर प्रॉब्लेम्स येत असतील, जास्त प्रमाणात अंडी उबवत नसतील, तर मित्रांनो हा उपाय 100% चांगला आहे आणि हा उपाय मी स्वतः केलेला आहे आणि तुम्हाला या ठिकाणी दाखवलेला पण आहे की आपली ही जी आता पिल्लं तयार झालेली आहेत, चांगली पिल्लं तयार आपण केलेली आहेत. तर मित्रांनो एक कोंबडी एका खेपाला 14 अंडी देते, 14 ते 15 प्रत्येक कोंबडीच्या कॅपॅसिटी वरती राहतं. देशी गावरान कोंबडी असते तीच कॅपॅसिटी वरती राहतं. तर हिची 14 अंडी आपण काळ्या कोंबडीची आपण या ठिकाणी तिला बसवून केलेले आहेत. तर आपल्याला 21 दिवसानंतर शॉर्ट व्हिडिओ टाकेन, त्याच्यामध्ये दिसेल की याच्यामध्ये किती प्रमाणात सक्सेस होत आहेत, पिल्लं बाहेर निघतात. मित्रांनो तुम्ही सुद्धा जर कोंबडी बसवणार असाल किंवा कुक्कुटपालन करणार असाल तर अंडी उबवण्यासाठी सर्वात प्रथम या गोष्टीचा वापर करा. अंडी उबवताना कुट्टी वापरा खाली आणि त्याच्यावरती अंडी ठेवा. तुम्हाला चांगल्या पद्धतीने अंडी उबवतील आणि चांगल्या पद्धतीची पिल्लं त्याच्यातून निघण्यास, अंड्यांना उब मिळण्यास मदत होईल आणि चांगली पिल्लं तुम्हाला जास्त प्रमाणात सक्सेस अंडी मिळतील. तर माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.